नहीं चलेगी, नहीं चलेगी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आवाज दो, आवाज दो. राष्ट्रवादी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ईडी सरकार मुर्दाबाद.
याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज ह्या ज्या पद्धतीने ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा जो दुरुपयोग केला जात आहे, विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवल्या जात आहे, याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आंदोलन करत आहे. आणि पुढेही जोपर्यंत हे ईडी, सीबीआयचा दुरुपयोग थांबवत नाही केंद्र सरकार, तोपर्यंत आम्ही सतत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन कर करत राहील.
रोहित पवारांवर जाणून बुजून ईडीची कारवाई केली जात आहे. अ, संघर्ष यात्रा त्यांची जोरदार होती, त्यामुळे होत आहे का हे सर्व?
हे नक्कीच आहे की ह्या सगळ्या सूड भावनेने ह्या जो प्रयोग केला जात आहे, विरोधी पक्ष संपवण्याचा एकमेव राजकारण आहे. यांना देशामध्ये यांचे जास्तीत जास्त सांसद निवडून आणायचे, जास्तीत जास्त स्टेटमध्ये सत्ता आणायची आहे. याच्यासाठी लोकांचे पक्ष तोडणं फोडणे, विरोधी पक्षातील नेत्यांना अरेस्ट करणे हाच एकमेव यांचा धर्म उरलेला आहे.